मित्रांनो, तर आपण आज ह्या व्हिडिओमध्ये व्यवसाय कसा वाढवायचा, ग्रोथ कशी करायची या विषयावरती काही टिप्स देणार आहोत, काही पॉईंट डिस्कस करणार आहोत. तर चला मग या व्हिडिओला सुरुवात करू. पहिला पॉईंट आहे ग्राहक समाधान. आपण जो व्यवसाय करतो आहे, जे येणारे ग्राहक आहे, समाधानपूर्वक त्यांची सर्व्हिस किंवा वस्तू मिळते का, किंवा आपण जे सेवा देतो ती समाधानकारक आहेत का, का जे ते पैसे देणार आहे, समजा अशी एखादी वस्तू ती 100 रुपये देऊ राहिले, आपली वस्तू ते 100 रुपये लायकीची आहेत का, डायरेक्ट लायकीची आहेत का, डायरेक्ट ह्या भाषेत तुम्हाला लवकर समजेल. बघी हिची ॲक्च्युअल किंमत आहे 50 रुपये, थोडं डिझाईन वगैरे करून चांगल्या प्रकारे ते 100 रुपये दर असून 100 रुपये दिले, 100 रुपये ही किंमत झाली आणि कस्टमरकडून आपण 110 रुपये घेऊन राहिलो, हे चालणार आहे का? कशामध्ये ग्राहक समाधान नसतो आहे, ग्राहकाचं पूर्ण समाधान होत नाही की आपण ही 100 रुपयाची वही इथे दिली पण पेपर क्वालिटी खराब आहे, पेपर क्वालिटी एकदम खराब, समोरून दिलं पाठीमागं उमटतं, तो पण पेपर क्वालिटी थर्ड क्लास. थोडक्यात मला सांगायचं असं व्यवसाय करताना आपण जे सर्व्हिस देतो आहे, जे सेवा देतो आहे किंवा जे प्रोडक्ट सेल करतो आहे मार्केटमध्ये, ते ग्राहकांना समाधानकारक आहेत का याची आपण चौकशी केली पाहिजे. ग्राहकांना योग्य ती वस्तू दिली पाहिजे. थोड्या ग्राहक एखादी वस्तू तुमच्याकडून घेण्यासाठी आला आहे, ग्राहकाला आपण ती वस्तू दिली, ग्राहकाला विचारलं पाहिजे तुम्ही मागच्या जे वस्तू नेली, जे प्रोडक्ट नेलं ते कसं आहे, ते चांगलं आहेत का, का ते वापरून कसं वाटलं तुम्हाला, काय वाटलं, हे पण समजलं पाहिजे, हे सुद्धा लक्षात आलं पाहिजे. दुसरा पॉईंट म्हणजे मार्केटिंग आणि ब्रँडिंग. तुम्ही तुमच्या व्यवसायाची मार्केटिंग कसे करताय किंवा ब्रँडिंग कसे करताय हे सुद्धा तुमच्या व्यवसायाला वाढवून देण्यासाठी महत्त्वाचं आहे. आता मार्केटमध्ये तुम्ही बघितलं एक चहाचे प्रकार अमृततुल्य आला आहे, येवले चहा आहे का एमबे चहावाला आहे, ते त्यांचं ब्रँडिंग केली आहे. एक स्टारबक्सची कॉफी आहे, 150-200 रुपये वस्तू जाते. मार्केटिंग चांगली करायची, ब्रँडिंग चांगली करायची. मार्केटिंग करत असताना काळजी घ्यायची की समोरचा व्यक्तीला आपण पूर्णपणे वस्तू सेल करतो आहे का, त्याला वस्तू विकायची नाही, आपण त्या वस्तूची त्याला माहिती द्यायची, याला म्हणते मार्केटिंग. मार्केटिंग आणि वस्तू विकणे याच्यातला मोठा फरक आहे. आपण काय करतो, एखादी वस्तू घेऊन जातो ग्राहकापर्यंत, तो डायरेक्ट विकण्याचा प्रयत्न करतो. आपल्याला जाणून घेतलं पाहिजे ग्राहकाला खरंच त्या वस्तूची गरज आहे का, इनडायरेक्ट पद्धतीने आपण त्याच्यावर माहिती काढायची. तर जर खरंच गरज जर असेल मग सांगायचं माझ्याकडे अशी अशी एक वस्तू आहेत ते मी तुम्हाला देऊ शकतो, ते त्यांचं तुमचं समाधान होईल. आणि तिसरा पॉईंट म्हणजे महत्त्वाचा, वेबसाईट. आजच्या या युगामध्ये सोशल मीडिया नंतर वेबसाईट आणि ई कॉमर्स याच्यावरती तुम्ही उपलब्ध असणं गरजेचं आहे, जेणेकरून कमी कमी खर्चामध्ये जास्त लोकांपर्यंत तुमची वस्तू पोच करता येईल, तुमची वस्तू पोच करता येते.
जे कॅटलॉग आहे, जे आपल्या सर्व्हिस उपलब्ध आहे, त्याची पूर्णपणे एक वेबसाईट तयार करायची. हे साहजिक आहे, हे केलंच पाहिजे, कारण इंटरनेटचा वेळ आली, इंटरनेटचा जमाना आहे, त्याच्यामुळे करणं गरजेचंच आहे. चौथा मुद्दा म्हणजे गुणवत्ता आणि सेवा. गुणवत्ता म्हणजे तुमच्या प्रोडक्टची क्वालिटी. आपण मगाशी सांगितलं तुम्हाला हे वहीचे पेज वगैरे, पुन्हा एकदा सांगतो. आता हे वही मॅन्युफॅक्चरने तयार केली, त्याची किंमत ठेवली 40 रुपये, 40 रुपये ठेवली आणि त्याची क्वालिटी, पेपर क्वालिटी एकदम खराब दिली. म्हणजे आपण जे लिहितो आहे ते पाठीमागं उमटत नाही किंवा पानं फाडत आहे किंवा लगेच लिहिलं ते पुसतं आहे किंवा ते पेपर वेगळ्या पद्धतीचा अजून खराब असेल तर त्रास होतो आहे, त्या केमिकल असल्यामुळे परत त्वचेला रोग पण होतो, हात पण होऊ शकतो. आता ही टिकवून ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. पाचवा पॉईंट म्हणजे नेटवर्किंग. तुम्ही ज्या व्यवसायात असाल त्या व्यवसायातले आसपासचे लोक आहे त्यांच्यासाठी कनेक्ट असणं गरजेचं आहे. कनेक्ट असणं किंवा तुमचं लोकांसंबंधित कनेक्शन चांगले असले पाहिजे, कारण माउथ मार्केटिंग हे जास्त लोकांना आवडतं. कारण समजा मी एखादी वस्तू घेतली, मी दोन लोकांना सांगणार आहे ही वस्तू चांगली आहे, त्या दुकानातून घ्या, त्या तिथून घ्या, हे सांगणारी झाली स्पेशल माउथ मार्केटिंग. ते खूप इफेक्टिवली काम करत असते. कारण आपण जेव्हा सांगतो ना एखाद्याला की मी ह्या ठिकाणी वस्तू घेतली, त्याला पूर्णपणे विश्वास असतो काही हे चांगल्या क्वालिटी प्रोडक्ट आहे, हे काही फसवेगिरी होणार नाही, त्याच्यात 100% तो माणूस घेत असतो. आपल्या व्यवसायात किंवा आपल्या जे तुमचा व्यवसाय असेल त्यातनं नवीन नवीन मार्केटमध्ये कोणकोणते उपकरण येऊ राहिले, कोणकोणते ट्रेंड आले, त्याचा अपडेट असणं गरजेचं आहे. अपडेट राहणं गरजेचं आहे. कारण समजा तुम्ही आता एक साधं सोपं उदाहरण द्यायचं म्हणजे नोकिया. नोकिया ही फेमस किंवा जास्त मार्केट कॅप्चर करणारी एक मोबाईल कंपनी होती. ती कंटिन्यू एका बटनाच्या मोबाईलवरती किंवा हायपिंचचं जे प्रोडक्ट आहे त्याच्यावर राहिली. ती स्वतःला अपडेट केलंच नाही त्यांनी. कारण इतर कंपनी मार्केटमध्ये आल्या, स्वतः अपडेट करत राहिल्या दिवसेंदिवस, चांगले कॅमेरा क्वालिटी दिली, चांगले बॅटरी बॅकअप दिले, पण त्याच्यामुळे बाकीचे गेले पुढं आणि ही नोकिया कंपनी मागं राहिली. आत्ता आता पहिल्या काळात कसं होतं, ज्यावेळेस नोकिया मार्केट कॅप्चर केलं होतं, तेच 10 घर सोडले की एक मोबाईल आहे, 10 घर सोडले का नोकियाचा मोबाईल, 10 घर सोडले का मोबाईल, 100% सॉरी 90% मार्केट कॅप्चर केलं होतं नोकिया मोबाईलने. बाकी 10मध्ये इतर कंपन्या होत्या. काळ हळूहळू बदलला, पूर्ण उलटं झालं. 90% इतर कंपन्या, 10% फक्त नोकिया राहिले. दिवस बदलायला टाईम लागत नाही. त्याच्यानुसार अपडेट असणं गरजेचं आहे. जसं ट्रेंड आहे तसं चालू असणं गरजेचं आहे. आणि समाजसेवा, समाजसेवा देणं हे खूप महत्त्वाचं. तुम्ही समाजाला काय सेवा देत आहे, समाजामध्ये काही कार्य करताय, किंवा समजा एखादं फंक्शन आहे त्या ठिकाणी उपस्थित राहणं गरजेचं आहे. किंवा आता सध्या पाऊस पडत आहे, काही ठिकाणी काहींच्या घरात पाणी जाते, त्यांना आर्थिक सहाय्य दिलं पाहिजे, किंवा समजा कमीत कमी जेवण तर दिलं पाहिजे, तर जेणेकरून ते लोक लक्षात राहतात की जे आपल्यावर संकट आलं तो व्यक्ती आपल्यासाठी धावून आला. मग ते लोकं कुठंच जात नाही, तुमच्याकडेच वस्तू वगैरे घेतात. जेवढं शक्य तेवढी संधी उपलब्ध होईल समाजसेवा करण्याची, तेवढी समाजसेवा करण्याची. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये 7 ते 8 पॉईंट डिस्कस केले आहेत. ते म्हणजे एक ग्राहक समाधान, 2 मार्केटिंग आणि ब्रँडिंग, 3 वेबसाईट बनवणे, 4 गुणवत्ता आणि सेवा, 5 नेटवर्किंग, नेटवर्क कसं तयार करायचं याच्यावर आपण पूर्णपणे व्हिडिओ तयार करणार आहोत. सहावं अपडेट, स्वतःला अपडेट राहणे, आपल्या व्यवसायाबद्दल अपडेट राहणे हे पण महत्त्वाचं आहे आजच्या घडीला, टायमिंग बदलत असतो. सातवं समाजसेवा, समाजाला सेवा देणे, जिथं आपल्याला संधी उपलब्ध राहील समाजसेवा करण्याची, समाजसेवा केलीच पाहिजे. कारण तुम्ही आहात म्हणून समाज नाही, समाज आहात म्हणून तुम्ही आहात, त्याच्या संधी मिळाली समाजसेवा केलीच पाहिजे. तर thank you. आपण भेटू नवीनच पुढल्या व्हिडिओवरती नवीन टॉपिक त्यामार्फत आणखीन काहीतरी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. Thank you.